नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग्रोव्हिजन इकोकेअर प्रायव्हेट लिमिटेडतर्फे मी चंद्रकांत सानप, माझे सहकारी गंगाधर साळवे सर, त्याच्यानंतर आमच्या कंपनीचे फाउंडर लीडर बाबासाहेब गायकवाड सर. आज आम्ही अकोले तालुका म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामधील अकोले तालुका, अकोले तालुक्यामधील समशेरपूर ह्या गावी आज आलेलो आहे. गेली 1.5 महिन्यापासून आम्ही, एक महिना झाला असेल, एक महिन्यापूर्वी काही प्रोडक्ट वापरण्यासाठी समशेरपूरचे जे सुपुत्र आहे अमोल दराडे सर यांना दिले होते. त्यांना त्याचा रिझल्ट चांगला आलेला आहे. आज आम्ही एक महिन्यानंतर प्लॉटची ज्यावेळेस पाहणी केली त्यावेळेस आम्हाला खरोखरच त्या प्रोडक्टचा रिझल्ट चांगला या ठिकाणी आलेला आहे. मल्टीग्रो नावाचा प्रोडक्ट दिलं होतं, चांगला रिझल्ट या ठिकाणी त्यांना आलेला आहे. तो कसा रिझल्ट आला हे आज त्यांनाच आपण विचारू. सर, तुमचं नाव आणि तुम्हाला आपण कोणतं प्रोडक्ट दिलं होतं, त्याचा रिझल्ट काय वाटला आणि कसे प्रोडक्ट वाटलं तुम्हाला?
माझे नाव अमोल शरद दराडे, राहणार समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मला सानप सरांनी मल्टीग्रो नावाचं बॅक्टेरिया दिलं होतं आणि त्यांनी ते मला टमॅटोला सोडायला दिलं होतं. तर मी सोडलं. सोडल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी तर टमाट्याचा फुलपंजा एकदम फास्ट, म्हणजे जास्त फुलपंजा वाढला. परत मी ते सोडल्यानंतर परत 8 दिवसांनी ते भिजत घातलं. टमाट्याचा इतका ग्रोथ होता का काय प्रमाणाच्या बाहेर, इतका फुलपंजा ना आज आत्ता बी टमाट्याची इतकी सेटिंग झालेली आहे. त्यांचं प्रॉडक्टमुळं मला बाकीचे खतं सोडायची गरज आलेली नाही. आज ते प्लॉट बघायला आलेले आहे, ते प्लॉट बघू राहिले. त्यांनी जे प्रॉडक्ट दिले त्या प्रॉडक्टचा रिझल्ट एकदम खास आहे आणि त्यांचं प्रॉडक्ट मी इकडून पुढं वापरणार आहे आणि वापरीत आहे.
बरोबर, म्हणजे तुमचा जवळजवळ खताचा आपण 40 ते 50% खर्च हा मल्टीग्रो नावाचा जो बॅक्टेरिया दिला होता त्याच्यातनं कमी झाला.
हा. बॅक्टेरिया कमी झाला.
आज आपल्या कंपनीचे जे विजन आहे शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये उत्पन्न काढून द्यायचं, बरोबर? म्हणजे नक्की तुम्ही हे प्रोडक्ट वापरल्याबद्दल समाधानी आहात?
हा, समाधानी आहे 100%.
बरोबर. आणि बाकीच्या आपल्या कंपनीचे जे काही सॉईल ऍप्लिकेशन पासून ते हार्वेस्टिंग पर्यंतचे बरेचसे काही प्रोडक्टची निर्मिती आपण केलेली आहे, जे शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने वापरले, त्याचे रिझल्ट पण चांगले आले, ते प्रोडक्ट वापरण्यास तुम्ही इच्छुक आहात, बरोबर?
हा, इच्छुक आहे.
ओके, म्हणजे तुम्ही समाधानी आहात. बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, बाकी शेतकऱ्यांना तर मी सांगणार आहे, मला रिझल्ट आलाय, मी बाकी माझे जे सहकारी त्यांना सांगणार आहे का तुम्ही पण हे प्रॉडक्ट वापरा.
ओके.
आणि माझ्या मी एका सहकार्याला दिलेला पण आहे आणि त्याला पण रिझल्ट आलेला आहे, काय अडचण नाही.
अरे वा, छान.
त्याची सेटिंग पण अशी झालेली आहे. फुलपांजा, भरपूर फुलपांजा.
बघा शेतकरी मित्रांनो, चांगले
मल्टीग्रो सोडल्यानंतर चौथ्या दिवशी इतका फुलपांजा होता का काय प्रमाणाच्या बाहेर. मला वाटलं पण नव्हतं एवढ्या हिटमध्ये टमाटे कसे येतील, कसे धाकधूक होतील.
बरोबर, टेम्परेचर फार आहे आणि फुल टेम्परेचरमध्ये आज जर बघितलं तर प्लॉटची परिस्थिती, टोमॅटोची परिस्थिती एकदम बेस्ट आणि उंची पण चांगली आहे.
पण हा, टेम्परेचर हा.
जवळजवळ 5.5 फुटापर्यंत उंची पण गाठलेली आहे आणि ॲव्हरेज पण चांगलं दिसत आहे, फुलकळी चांगली दिसत आहे. मित्रांनो, नक्कीच ग्रोव्हिजन इकोकेअर प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोडक्ट जे आहे कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना जास्त उत्पन्न काढून देण्यासाठीची जे काही कंपनीची संकल्पना आहे या ठिकाणी दराडे सरांनी खरोखर वापरले, त्यांचं या ठिकाणी मी कंपनीच्या वतीने आभार मानतो. आणि नक्कीच तुम्ही पण हे प्रोडक्ट वापरा आणि प्रोडक्ट वापरल्यानंतर तुमचा पण उत्पादन खर्च कमी होईल. जय ग्रोव्हिजन, जय महाराष्ट्र. Thank you.